नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या गावी हनुमान जयंतीनिमित्त आज आलेलो आहोत.
मागणं मागायचे, दान मागायचे. एक आरती गणपतीची, मारुतीची, तेवढी दोन.
तर चला बघूया आज काय काय तयारी आहे, सगळ्या गोष्टी आहेत तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
बाकी तुमच्या पद्धतीप्रमाणे नंतर करूया.
व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सगळ्या संत सद्गुरूंनी आपण उभं राहायला हरकत नाही. जे मागणं नमस्कार
खूप छान अशी तयारी केलेली आहे.
तर त्यांच्या चरणाशी मागूया आरती गणपतीची आणि मारुतीची, मग नंतर तुमच्या पद्धतीप्रमाणे करा.
जागोजागी तुम्ही बघत असाल तर आपले भगवे झेंडे लागलेले आहेत.
आता कीर्तनाच्या
बर
हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन
मंडळी, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायला विसरू नका. खूप धमाल आणि मस्ती आणि मजा केलेली आहे. नक्की एंडपर्यंत व्हिडिओ बघा.
संग देगा सदा साधू संग देगा सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे ठेवावे आम्हासी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ सीताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रक्त पीतांबरा गौरी कुमरा, चंदनाची उभी कुंकुमे करा, हिरे जडित मुकुट मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर ताईवर वंदना, वक्रतुंड त्रिनयना, या माता वाचवाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना.
मोरडा आहे.
मंगलमूर्ती मोरया, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हे ईश्वरा सर्वांना चांगले.
हनुमान जन्मोत्सवात चहा पिताना असा दाखवू नको.
हा,
हा, काय?
मंगा हाय, काय बात चालू इकडे?
हा नाही, आता तर नको शेव, तर नको शेव नाही भेटणार. आणि आणि दापोली बंद आहे आज.
नाश्त्याची तयारी चालू आहे.
गड आला तर त्या फाट्यात नाही.
ए
ही नुसती बिजबीज करतात ना. नाकात जाईल का तोंडात जाईल?
नमस्कार, पवनपुत्र हनुमान की जय. आज आपण आपल्या डोंगवाडीत हनुमान जयंती उत्सवानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत आणि तुम्ही पाहतात आता आपली इकडे मंदिराची सजवणूक आणि आता आपली ही दिंडी निघणार आहे. त्या दिंडीमध्ये तुम्ही सगळ्यांनी आम्हाला येऊन सहभागी व्हा. जय हिंद, जय भारत.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, राम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
येणार मी.
हा मग घ्या काढून, चालेल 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 काढून घ्या.
येतो.
येतात ना ते तिकडून काढून टाका.
सीता शब्द वाता, सीता शब्द वाता, देव माझा
मी मंदिर गाठलं, तुझ्या भजनाला यावस वाटलं, हो मला वाटलं, तुझ्या भजनाला यावस वाटलं, हो मला वाटलं, तुझ्या भजनाला यावस वाटलं, हो मला वाटलं.
भजनाला यावस वाटलं, हो मला वाटलं तुझ्या भजनाला यावंच वाटलं, हो मला वाटलं.
तुझ्या भजनाला यावंच वाटलं.
अ मेल्या, हा हा हसशील का नाही? हो अण्णा, असं फिरवा, असं फिरवा. हा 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 बरोबर. चल चल चल.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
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 राधा रमण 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 हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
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 राधा रमण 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 हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
ए भांडा परत.
नमस्कार. काय म्हणायचं, कितवा वर्ष
ए ए पाठी गाडी बघ.
आज आपले डोणगावाडीत हनुमान जयंतीचा उत्सव खूप मोठा झाला आहे.
मोठा झाला.
ए.
अच्छा, ऍक्शन घे, ऍक्शन घे.
चालू झालाय बघ. चालू नको करू आधी. आकडा आले का बघ वर.
हा, पडतायत पडतायत. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता हे काय आहे, याला काय म्हणतात?
शिरा.
शिरा नाही, सॉरी. आता आम्ही उपमा खात आहोत. अ, आणि हे आता हे तुषार रेवाले आहेत. अ, यांना ह्यांच्यासाठी पोरगी आम्हाला बघायची आहे सध्या. इकडे लाईव्ह आहे, मी लाईव्ह आहे.
चालू दे मग.
ए भाई, हा फिरवू कसा? असा असा गोल गोल कसा फिरेल? पुढचा कसा होईल याच्यान या बट बोटान?
काय काय नाही.
आईला, मग हा काय असाच फक्त पकडून ठेवायचा.
साधा आहे रे दादा, आपला चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा आपण.
ठीक आहे, चालतंय. सध्या आपण इथे आहोत आपल्या मारुती मंदिराच्या इथे. आणि हे तुमचं नाव, आपली ओळख करून द्या थोडीशी.
रवी रेवाळे.
अरे, हात जोडणं रवी रेवाले म्हणजे काय असं सांगायचं.
पण डिलीट कर.
डिलेट होईल ती नंतर.
नाही नाही, पहिल्यापासून.
हे दादा, पहिल्यापासून लाव. तो त्याने बरोबर नाही केला, चुकीचा केला.